तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वाढदिवसाला उद्धव ठाकरेंनी लेखाच्या स्वरूपामध्ये शुभेच्छा दिल्या होत्या, त्याची परतफेड करण्याची संधी आज देवेंद्र फडणवीसांना मिळाली. तर राज आणि उद्धव यांची भेट ही फक्त वाढदिवसाच्या शुभेच्छांपुरती आहे, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे लवकरच कळेल, असं सूचक वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केलंय.
आनंदाची गोष्ट आहे. मला असं वाटतं की उद्धवजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं? काही शुभेच्छा त्याला देण्याकरता ते गेले. आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाही आहे. बघा, महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे.